नमस्कार, पाहुयात विशेष बातमी. नाम फाउंडेशनने घेतली आर्वीतील पाणी टंचाईची दखल. हवेली तालुक्यातील आर्वी हे गाव किल्ले सिंहगडाच्या पायथ्याला शिवगंगा खोऱ्यात आहे. या गावात विहिरीतील पाण्याद्वारे पाणी पुरवठा केला जातो. या भागात इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात वाढत आहे. यावर्षी असलेल्या तीव्र उष्णतेमुळे विहिरीतील पाणी कमी झालंय. त्यामुळे या भागातील गावांना पाणी टंचाई जाणवत आहे. आर्वीतील नागरिकांना देखील टँकरने पाणी घेऊन गरज भागवावी लागते. आर्वीचे सरपंच सागर नवघणे, चेतन जाधव आणि अरुण घोंगडे यांनी नामसंस्थेचे नाना पाटेकर यांच्याशी संपर्क साधून मदतीची अपेक्षा व्यक्त केली. नानांनी त्यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देऊन तातडीने लँडमार्क लिमिटेड कंपनीचे CSR फंडातून विहीर मंजूर केली. या विहिरीचे भूमिपूजन महिलांच्या हस्ते करून कामाला सुरुवात करण्यात आली आहे. या प्रसंगी माजी पंचायत समिती सदस्य नितीनदादा वाघ, तालुका समन्वयक अरुणभाऊ घोंगरे, सरपंच सागर तात्या नवघणे, माजी सरपंच चेतनांना जाधव, उपसरपंच सपनाताई कोंडे, ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग अब्बा सनस, माजी चेअरमन बाळासाहेब घाटे, संचालक सुरेश भाऊ तावरे, नाम फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी गणेश थोरात, निलेश जावळकर, अरुण गिरी, मार्गदर्शक शिवाजी घाटे, दिलीप नवघणे, बाबाजी घोंगरे, रामदास घोंगरे, संतोष भोईटे, अनिल भाऊ घोंगरे, किरण नवघणे, माऊली नवघणे, दत्तात्रय नवघणे, पांडुरंग नवघणे, दिनकर नवघणे, शंकर नवघणे, प्रवीण शिंदे, दत्तात्रय शिंदे, प्रीतम नवघणे, किरण यादव, कविताताई भोईटे, सीमाताई घोंगरे, धनश्रीताई नवघणे व समस्त ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या. धन्यवाद. प्रतिनिधी अतुल पवळे, CBS news Marathi, Khadakwasla.